आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम वेगळी तरी पारंपरिक चवीची खुसखुशीत शंकरपाळी. ही शंकरपाळी दिसते पारंपरिक, पण आतून एकदम खारी बिस्किटासारखी कुरकुरीत आणि लेयरी आहे. तर ही मी शंकरपाळी तुपामध्ये बनवलेली आहे. नेहमीचा वेलची फ्लेवर न देता ओवा जिरे वापरलेले आहेत. या फ्लेवरमुळे शंकरपाळीची रंगत वाढते. तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे पाऊण वाटी, साखर पाऊण वाटी, दूध पाऊण वाटी, रवा बारीक पाऊण वाटी घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे पाव वाटी, बेसन पाव वाटी घेतलेलं आहे. आता हे सर्व घेतलेलं आहे. याच्या निम्म्या प्रमाणात बेसन आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर आपले कांदे पोहे असतात ते बारीक वाटून घ्यायचं किंवा तांदळाचं पीठ पण घेतलं तरी पण चालेल. शिवाय आपण याच्यामध्ये वेलची नाही वापरणार आहे. वेलचीऐवजी मी जिरे हा पाव चमचा घेतलेला आहे आणि ओवा पाव चमचा घेतलेला आहे. रवा बारीक घ्यायचा म्हणजे पिठामध्ये व्यवस्थित मुरतो. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. रवा भिजेल इतकं पाणी टाकायचं आहे. रवा भिजवून घेतल्यामुळे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि रव्याचे कण दिसत नाहीत. यासाठी मी रवा भिजवून घेतलेला आहे. एक 10 मिनिटासाठी आपण हा रवा भिजवलेला बाजूला ठेवूया. एक पातेलं घेतलेलं आहे. सुरुवातीला दूध टाकून घेऊया, साखर टाकून घेऊया, त्याचबरोबर तूप टाकून घेऊया. आता तुम्हाला जितक्या प्रमाणात करायचं तितकी छोटी वाटी किंवा मोठी वाटी किंवा एखादं स्टीलचं पातेलं वापरून तुम्ही मेजरमेंट करू शकता. एकसारख्या प्रमाणात सर्व साहित्य घ्यायचं आहे आपल्याला. आता सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण आपण गरम करून घेऊया. फक्त गरम करायचं आहे, साखर विरघळेल इतकीच याला उष्णता द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. या मिश्रणाला उकळी आणण्याची गरज नाही आहे, फक्त गरम करून घेतलं, साखर विरघळली. आता याच्यामध्ये आपण मैदा मिक्स करणार आहे आणि मळून घेणार आहे. तर हे गरम गरम असताना मैदा मिक्स करायचं नाही. गरम गरम असताना मैदा मिक्स केला तर शंकरपाळ्या आपलं तेल जास्त ओढतात, कारण मैदा पण गरम होतो. मैदा गरम झाला तर शंकरपाळ्या तेल ओढतात. यासाठी आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊया. थोडंसं मीठ टाकलं, पाव चमचापेक्षा पण कमी मीठ टाकलेलं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ टाकलं की स्वाद चांगला येतो. आता जिरे आणि ओवा आपण घेतलं होतं ते जाडसर कुटून घेऊया, म्हणजे फ्लेवर सर्व पिठामध्ये चांगला मिक्स होतो. कॉर्नफ्लोअर घेऊया. कॉर्नफ्लोअर घेतल्यामुळे शंकरपाळी एकदम क्रिस्पी होतात. बेसन घेऊया. बेसन घातल्यामुळे चव शंकरपाळीला चांगली येते. रवा छान भिजलेला आहे, तो पण टाकून घेऊया. रवा घातल्यामुळे शंकरपाळ्या मऊ पडत नाही. शंकरपाळ्या जितके दिवस राहतील तितके दिवस क्रिस्पी राहतात. आता हा रवा आपण भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे ह्याचे कण पिठामध्ये राहत नाहीत, व्यवस्थित स्मॅश होतो रवा. यासाठी आपण भिजवून घेतलेला आहे. शंकरपाळी खाताना फक्त मैदा घातला दातामध्ये चिकटतो किंवा खाताना थोडेसे मऊ वाटतात, तर तसे होऊ नये म्हणून आपण रवा घातलेला आहे. दूध तूप व्यवस्थित थंड करून घेतलेलं आहे, ते पण टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. मैदा चाळून घेऊया आणि घालूया. जितका मैदा बसेल इतकंच घालायचं आहे. तर हे सर्व पातळ झालेलं आहे. आता आपला किती मैदा बसतो आपण तितकाच मैदा घालायचा. साधारण 4 वाटी तर मैदा याच्यामध्ये लागेल. थोडा थोडा मिक्स करून घेऊया.
मैदा चाळून घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडा थोडा मैदा मिक्स करून घ्यायचा. आपल्याला लागला तर थोडासा अजून मैदा याच्यामध्ये आपण घालू शकतो. पीठ पातळ नाही करायचं आहे, पीठ साधारण आपल्याला घट्ट मळायचं आहे. पीठ जर पातळ मळलं तरी पण शंकरपाळ्या तेल ओढतात. पीठ मळून घेतल्यानंतर असं पातळ झालेलं आहे. अजून थोडा मैदा आपण मिक्स करून घेऊया. इतक्या साहित्यामध्ये अर्धा किलो मैदा याच्यामध्ये मावलेला आहे. आता तुम्ही वाटी छोटी किंवा मोठी घेतलेली आहे त्याच्या प्रमाणात थोडंसं मैद्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आणि हे मळताना खूप जोरजोरात मळायचं नाही, आपण कणिक मळतो तसं खूप जास्त मळायचं नाही, फक्त हे पीठ सर्व एकत्र करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर सर्व एकत्र मिक्स झालेलं आहे. एक 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ जास्त सैल मळायचं नाही आहे, याप्रमाणे थोडंसं साधारण घट्ट मळलेलं आहे आणि खूप जास्त वेळ पण रेस्टला ठेवायचं नाही पीठ. 10 मिनिटानंतर लगेचच आपण शंकरपाळी करून घेऊया. अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. पिठाचा गोळा थोडासा हाताने असा पसरून घेतलेला आहे आणि खाली पीठ न लावता आपण लाटून घेऊया. खाली हे पीठ चिकटत नाहीये. चपाती आपण ज्याप्रमाणे करतो त्याच्यापेक्षा जाडसर लाटून घ्यायचे. आपण वेलची पावडर न टाकता जिरा आणि ओवा टाकलेला आहे, त्याचा फ्लेवर चांगला येतो. खारी बिस्किटं ज्याप्रमाणे लागतात त्याप्रमाणे ही शंकरपाळी लागते. यासाठी आपण थोड्याशा वेगळ्या फ्लेवरमध्ये शंकरपाळी बनवलेली आहे. आपण नेहमीच वेलची घालतो, थोड्याशा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कापून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळी कापून घेऊया. तेल मध्यम आचेवर मध्यम गरम करून घेतलं. खूप जास्त कडकडीत तेल तापवायचं नाहीये. शंकरपाळी टाकून घेऊया आणि मध्यम आचेवरच आपण शंकरपाळी तळून घेऊया. गॅस मध्यमच ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही. तेल खूप जास्त तापलेलं असेल तर शंकरपाळ्या एकदम काळ्या पडतात. पारी लाटल्यानंतर आपले काठ फाटलेले नाहीत अजिबात. काठ जर फाटले तर लक्षात ठेवायचं की मोहन किंवा तूप आपलं जास्त झालेलं आहे. बिस्किटाच्या रंगाप्रमाणे आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. शंकरपाळ्या तळत आल्या की गॅस बारीक करून घ्यायचा. मध्यम आपला गॅस होता तो आता मी बारीक करून घेतलेला आहे. 1 मिनिटभर शंकरपाळी बारीक गॅसवर तळून घेऊया. एकदम परफेक्ट रंग आलेला आहे. आपण शंकरपाळी काढून घेऊया. आता शंकरपाळी काढल्यानंतर सुद्धा कुकिंग प्रोसेस थोडी चालू राहते, त्यामुळे रंग आणि थोडासा बदलतो. शंकरपाळी टिश्यू पेपरवर काढून घेऊया.
सर्व शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. अर्धा किलोच्या भरपूर शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आता अशा पद्धतीने जाड झालेले आहेत. खूप जास्त पण जाड ठेवलं नव्हतं आपण पीठ, तरी पण इतक्या प्रमाणात या फुगलेल्या आहेत. आता एक मोडून दाखवते तुम्हाला, बिस्किटाप्रमाणे दिसत आहेत या आतमध्ये. एकदम खुसखुशीत शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत.